मुळा धरणावर सुरक्षा कोलमडली, C C T V कॅमेरे मृतावस्थेत, गेट उघडे, धरण धोक्याच्या विळख्यात. राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील मानल्या जाणाऱ्या मुळा धरणावर सुरक्षा व्यवस्थेचा भयानक फज्जा उडाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाच्या मुळा पाटबंधारे कार्यालयाजवळील पोलीस चौकीवर चेकनाका, भिंतीवरील सुरक्षा गेटवर बसवलेले महागडे C C T V कॅमेरे अक्षरशः मृतावस्थेत पडून आहेत. सिक्युरिटी गार्ड नेमलेला असला तरी गेट सतत उघडे, कोणाहीला हवे तसे आत ये जा. ही परिस्थिती पाहून धरण सुरक्षा रामभरोसे सोडल्याची भावना नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण करत आहे. भिंतीलगतचा मार्ग आणि गेट हे धरणाच्या सुरक्षेचे पहिले कवच असावे, मात्र सध्या ते कवच फाटून चाळण झाले आहे. मुळा धरणावर रोज शेकडो कोटी लिटर पाणी साठते. हजारो नागरिकांच्या जगण्याशी याचा थेट संबंध आहे. अशा महत्त्वाच्या प्रकल्पावर सुरक्षा साधने कोलमडलेली, निरीक्षण शून्य आणि गेट उघडे ठेवणे ही थेट राष्ट्रीय सुरक्षेला आव्हान देणारी बेपर्वाही आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने जागे होऊन C C T V कॅमेरे कार्यान्वित करणे, गेट सदैव बंद ठेवणे आणि सतत निगराणी ठेवणे ही केवळ गरज नाही, तर जनतेच्या सुरक्षेसाठी तातडीची जबाबदारी आहे. अन्यथा एखादी गंभीर घटना घडल्यास जबाबदारी टाळता येणार नाही.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.